सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयांच्या वतीने आज दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनानिमित्त कराड शहर व तालुक्यातील पत्रकारांचा सत्कार आयोजित केला होता. यावेळी ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते, SGM कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत खिलारे, ज्येष्ठ पत्रकार उदय किरपेकर, सौ संगीता उर्फ माई साळुंखे, उपप्राचार्य रमेश पोळ, प्राध्यापक ए. के. पाटील, प्राध्यापक डॉक्टर बाबासाहेब नाईक यांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या समारंभात पत्रकार दिनानिमित्त कराड येथील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकारितेमध्ये एक सन्मानाचा दिवस म्हणून गणला जातो, कारण मराठी पत्रकारितेचा प्रारंभ या दिनाच्या औचित्याने झाला. हा खूप जुना प्रवास आहे, परंतु जेव्हा आपण जागतिक पत्रकारिता म्हणतो किंवा संपूर्ण जगभरामध्ये पत्रकारिता या क्षेत्रामध्ये झालेला प्रवास पाहिल्यानंतर
हे विद्यार्थ्यांचे शिक्षक आहोत, परंतु आपण सर्वजण हे समाजाचे शिक्षक आहात. कारण आम्हाला फक्त मर्यादा आहेत, आम्ही भिंतीच्या आतमधलं शिक्षण करतोय, आपण भिंतीच्या बाहेरचं शिक्षण करता आहात. आम्ही रोज विद्यार्थ्यांचा तास घेतो. आपण समाजामध्ये चाललेल्या ज्या गोष्टी आहेत त्या वृत्तपत्रामधून किंवा प्रिंट मीडियामधून किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामधून सगळ्या समाजाला जशा आम्ही विद्यार्थ्यांना नोट्स देतोय तशा त्या एक प्रकारच्या नोट्स आपण प्रोव्हाइड करताय, ज्याच्यामधून सर्वांना हे ज्ञान प्राप्त होते. खरं तर पत्रकार दिन जो आहे किंवा 16 नोव्हेंबर, मगाशी सांगितलं की 16 नोव्हेंबर हा दिवस पत्रकार दिन म्हणून किंवा प्रेस काउन्सिल ऑफ इंडियानं त्याची स्थापना केली होती. आपण 6 जानेवारी हा दर्पण, जांभेकरांच्या दर्पण ह्या दैनिकामुळं मगाशी आमचे सर म्हणाले की 6 जानेवारी दिवस हा जरी त्यांचा जन्मदिवस नसला तरी दर्पण हे वृत्तपत्र सुरू केल्याचा दिवस असल्यामुळं आपण तो सेलिब्रेट करतोय.